Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 128व्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत PB ग्रुपच्या वतीनं सादर करण्यात आलेल्या देखाव्याच्या कारणावरून सोशल मीडियाच्या माध्यमातून जातीमध्ये तेढ निर्माण करणारे मेसेज काही समाजकंटक पाठवत असल्यामुळे अशा समाजकंटकांवर योग्य ती कारवाई करावी या मागणीचे निवेदन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं पोलीस आयुक्तांना देण्यात आलं आहे. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष दशरथ कसबे यांनी या संदर्भात प्रसारमाध्यमांशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्य दिव्य अशी मिरवणूक निघाली आणि हे मिरवणूक निघाली असताना PB ग्रुपचे संस्थापक नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी जो देखावा केला होता कोलंबिया विद्यापीठामधील विद्यापीठाचा, त्या विद्यापीठासमोर विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर आंबेडकरांना सिंहासनावर बसवण्यात ह्या मूर्तीची स्थापना केली होती. ते मूर्ती पुण्याचे मूर्तिकार सुभाष आल्हाट यांच्याकडून ती भाड्यात मूर्ती आणली होती आनंद चंदनशिवेने. पण काही लोकांनी दोन समाजामध्ये तिढा निर्माण करण्यासाठी उगेचच विनाकारण फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून अफवा पसरवण्याचं काम केलेलं आहे. तेव्हा आम्ही आत्ताच आदरणीय तांबडे साहेबांना विनंती केलो आहोत की ज्यांच्याकडे काही चूक असेल त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगतो, शिवप्रेमी असतील किंवा आंबेडकरी प्रेमी असतील, ह्या कुठल्याही अफवेवर विश्वास न ठेवता छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आहेत, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे आहेत. तेव्हा सर्वांना विनंती करतो, सोलापूर शहर हे शांततेत राहू द्या आणि कोण असा खोडसाळपणा करत असेल त्याच्यावर योग्य ते कारवाई झालीच पाहिजे.
यावेळी सुभान बनसोडे, बाळासाहेब वाघमारे, रवी गायकवाड, अजित गायकवाड, कुणाल बाबरे, रवी कोळेकर यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.